हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये, एका नवीन व्हिडिओसमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण ओला मसाला. फक्त आपल्याला आज ओला मसाला बनवायचा आहे आणि जो मसाला असतो ना, म्हणजे तिखट पूर्ण कांदा लसूण तिखट मसाला, तर तो वेगळा बनवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त ओला मसाला कसा बनवायचा तर मी ते दाखवणार आहे माझ्या पद्धतीमध्ये. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. तर चला आता आपण मी सगळ्यात अगोदर खोबरं आणि आलं भाजून घेतलं आहे आणि आत्ता घेतलेलं आहे लसूण. तर आपल्याला लसूण पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर ही पेस्ट आहे ना, तर ही पेस्ट आपण म्हणजे ओली पेस्ट पण करून ठेवू शकतो, भाजीमध्ये टाकण्यासाठी आठ दिवसासाठी स्टोअर करून पण ठेवू शकतो आणि नाहीतर आपल्याला का मसाल्यामध्ये मिक्स करायचं असेल तर करू शकतो. तर मी ही अगोदरच आठ दिवसासाठी करून ठेवते आणि मी मसाला पण बनवणार आहे. तर मी म्हटलं की ब्लॉग्स खूप मोठा होईल, त्यासाठी कांदा लसूण मसाला फक्त ओला मसाला मी हा ह्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे आणि आलं पूर्ण तिखट मसाला एका ब्लॉग्समध्ये काढणार आहे. तर चला आता मी लसूण पण भाजून घेतलेला आहे. तर आता आपण लसूण पण काढून घेऊयात आणि आता मला भाजून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि कांदा. तर ही कोथिंबीर आहे ही मी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून उन्हाला ठेवली होती. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच पाणी नाही ठेवायचं आणि मेन म्हणजे धुवून घ्यायची मार्केटमधून आणल्याच्या नंतर, कारण की धूळ वगैरे खूप बसलेली असती. तर मी अगोदरच निवडून घेतले आणि खूप मोठी मोठी निवडून घेतले, फक्त त्याचे बुडं आहे तेच काढून टाकलेलं आहे. फक्त पानं पानं नाही घेतले मी, पूर्ण कोथिंबीर घेतलेली आहे, फक्त त्याचे बुडं काढून टाकलेत आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून वाळून घेतली. आणि नंतर आपल्याला ही तेलामध्ये छान तळून घ्यायची, कारण की घाण सगळी निघून गेली पाहिजे आणि ह्याचा ओलापणा पण नाही राहिला पाहिजे. तर आपल्याला अगोदरच एक दोन तासांनी धुवून ठेवायची तळायच्या अगोदर आणि मग मस्त तळून घ्यायची आहे, कारण की आपण हा मसाला करणार आहोत. कमीत कमी आपल्याला एक ते दोन महिने मसाला सहज जातो, तेवढं मसाल्याचं साहित्य काढलेलं आहे मी. तर त्याच्यासाठी मसाला खराब होऊ नये म्हणून अजिबात त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. आता आपल्याला ही छान तळून घ्यायची. तर एका म्हणजे कढईमध्ये एवढी जास्त कोथिंबीर बसत नव्हती, तर मी दोन मोठ्या पेंड्या घेतल्या होत्या कोथिंबीरीच्या, तर मी अर्धी अर्धी करून तळून घेते. तर बघू शकता तळली ना एकदम म्हणजे अशी मिक्सरला लावायची पण जास्त गरज नाही, आपण अशी पण चोळून जरी टाकली ना भाजीवर तरी पण खूप भारी दिसती, भारी लागती. तर बघू शकता आता मी हे सगळं एका ताटामध्ये काढून घेतलं आहे, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि अगो अजून दुसरी कोथिंबीर आहे ती पण तळण्यासाठी ठेवली. आणि आत्ता बघू शकता कांदा कांदा मी पूर्ण उभा कट करून घेतलेला आहे. कांदे पण सात आठ कांदे घेतलेले आहेत मी. तर आता आपल्याला कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला थोडा वेळ लागतो, आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हा पण मी एक वेळेस कढईमध्ये नाही बसणार, तर दोन ते तीन वेळेस कढईमध्ये बसेल, कारण की खूप जास्त टाकलं तर व्यवस्थित तळणार नाही आणि कांद्यामध्ये खूप जास्त पाणी असतं, तर आपल्याला ते पाणी पण सगळं तळून त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. तर आता आपण हा पण छान परतून घेऊया.
तर मी अगोदर थोडंसं कमीच तेल तेल टाकलं होतं, पण नंतर मी अजून त्याच्यामध्ये तेल टाकलं, कारण की परतायला खूप वेळ लागत होता त्याच्यामुळे. आणि पूर्ण जर मी तेलात जर टाकलं असतं ना तर मग ते जास्तीचं तेल होतं आणि सगळा वास आहे तो सगळा तेलामध्ये निघून जातो, मसाल्यामध्ये जास्त काही राहत नाही. त्याच्यामुळं मी जेवढं लागणार आहे ना तेवढंच ह्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये अजून एक दोन घाणे एवढं तेलामध्ये तळून घ्यायचे. त्या अंदाजाने मी दोन तीन पळ्या अजून तेल जास्त ह्याच्यामध्ये ॲड केलं. तर आपल्याला कांदा पण खूप छान भाजून घ्यायचा आहे. कांद्यावर पण जास्त राहतं मसाल्याचं. आणि मेन म्हणजे आपल्याला जो तिखट मसाला बनवायचा आहे ना तो आपल्याला फक्त खडे मसाला आणि ओला मसाला आपल्याला वेगवेगळा बनवायचा आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर बघू शकता मी आत्ता एक घाणा तळून घेतला आणि आता मी दुसरा घाणा पण टाकलेला आहे. म्हणजे सगळ्यांची पद्धत मसाला सगळ्यांची म्हणजे सगळेच वेगवेगळे पद्धतीच्या भाज्या असो किंवा मसाले असो वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात. पण मी आज फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे मी आमच्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर बघू शकतात आपला पूर्ण कांदा पण तळून झाला आहे. असा ता कांदा तळायचा आहे, म्हणजे त्यात पाणी वगैरे काहीच नाही राहिलं पाहिजे. आणि आपला हा ओला मसाला आपण हा पण स्टोअर करून ठेवू शकतो आठ दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी. म्हणजे आपल्याला फक्त एक दोन चमचे भाजीला टाकलं तरी पण भाजी छान लागते. आणि मेन म्हणजे आपण काळ्या तिखट म्हणतात त्याला, त्या मसाल्यामध्ये पण ॲड करू शकतो. तर बघू शकता आत्ता हे मी गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि सगळा मसाला आपल्याला गार झाल्याशिवाय मिक्सरला नाही लावायचा. लसण ते पण मी छान मस्त तळून घेतले आणि आत्ता हे गार झाले, तर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तर मी सगळ्यात अगोदर लावून घेते खोबरं. खोबरं पण खूप बारीक काप केलेले आहेत. खोबऱ्याची क्लिप काढली होती मी तळलेली, पण ती माझ्याकडनं डिलीट झाली, त्यामुळं मी नाही दाखवू शकले. आणि आत्ता बघू शकता मी फक्त अगोदर खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला सगळेच मसाले असे बारीक मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. तर काय म्हणजे अगोदरच मला लाल तिखट बनवायचं होतं, पण अगोदर मी मसाला बनवते आणि नंतर लाल तिखट बनवणार आहे. तर आत्ता मी आलं लसूण एकत्र घेते, कारण की त्याचं प्रमाण पण थोडंच आहे आणि भांड्यामध्ये तेवढं बसतं, तर मी ते एकत्रच मी करून घेते, त्याची पेस्ट आहे ती. तर आपल्याला अगदी बारीक पेस्ट करायची आहे. आणि बघू शकता आत्ता मी काढलेली आहे कोथिंबीर, आणि कोथिंबीरमध्ये थोडंसं तेल जास्त झालं कोथिंबीर तळताना, तर मसाला जास्त ओला झाला. तर आता मी ह्याच बाऊलमध्ये जे काढलेलं पूर्ण मसाला आहे ना तो पूर्ण मसाला मी ह्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, कारण मी त्याच्यामध्ये पूर्ण कांदा लसूण मसाला लाल तिखट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा.